वसतिगृह अधिकाऱ्यावर कार्यालयात भरदिवसा हल्ला, चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. नेवासा तालुक्यातील एका विद्यार्थी वसतिगृहात कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यावर भरदिवसा मारहाण झाल्याची गंभीर घटना घडली आहे. या हल्ल्यात अधिकाऱ्याला दाव्यासारख्या धारदार शस्त्राचा उपयोग करून जखमी करण्यात आले असून, चार जणांविरुद्ध पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, वसतिगृहाच्या कार्यालयात आज दुपारी 1 वाजता कामकाज सुरू असताना चार इसम अनधिकृतपणे कार्यालयात घुसले. त्यांनी कार्यालयात उपस्थित अधिकाऱ्यावर प्रथम शिवीगाळ केली व त्यानंतर लाथाबुक्यांनी मारहाण केली. यातील एक इसम दाव्यासारख्या हत्याराने मारहाण करून अधिकाऱ्याला जखमी करून धमकी देत म्हणाला, “येथून गेला नाहीस तर जीवे मारू.” घटनेदरम्यान संबंधित अधिकाऱ्याची पत्नी धावत आली असता आरोपी पळून गेले. जखमी अधिकाऱ्याने तत्काळ पोलीस ठाणे गाठून मेडिकल अहवाल घेऊन ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतले व नंतर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय दंड विधानाच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. आरोपींपैकी तीनजण ओळखीचे नसून त्यांच्या शोधासाठी पोलीस सीसीटीव्ही फुटेज व स्थानिक माहितीचा वापर करत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.